नमस्कार, आजची जी रेसिपी आहे ती बिना अंड्याचं मी ब्रेड ऑमलेट बनवलेलं आहे. बघा, पण दिसायला तुम्हाला दिसत असेल पूर्ण अंड्यासारखं आहे, पण नाही, हे बिना अंड्याचं बनवलेलं आहे आणि चवीला खूप सुंदर आहे. तुम्ही घरी पण खाऊ शकता आणि संपूर्ण परिवारासोबत खाऊ शकता, इतकं ह्याची रेसिपी बनते आणि हे चवीला खूप भन्नाट लागतं आणि तुम्ही प्रवासातही नेऊ शकता आणि पिकनिकलाही घेऊ शकता आणि टिफिनलाही नेऊ शकता. क कुठल्याही वेळेत तुम्ही कोणत्याही वेळेला खाऊ करून खाऊ शकता, इतकं झटपट बनणारा पदार्थ आहे. तुम्ही पाहू शकता कॅमेरामध्ये किती सुंदर दिसत आहे. जेवढा सुंदर दिसतो तेवढाच तो चवीला पण सुंदर लागतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मी काय कशापासून बनवलं आहे यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शाकाहारी ऑमलेट बनवणार आहोत, म्हणजेच अंड न टाकता बिना अंड्याचं ऑमलेट बनवणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ. या तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा पण घेऊ शकता. हे दोन्ही पीठ मी चाळून घेत आहे अगोदर. हे दोन्ही पीठ या ठिकाणी मी चाळून घेतलेले आहेत. जिरे घालत आहे कुस्करून, जिरे ऑप्शनल आहे. ओवा पण घातला आहे कुस्करून, हळद घालत आहे. जिरे आणि ओवा तुम्ही आवश्यक असल्यास टाका, नाही टाकलं तरी चालेल. लाल मिरची पावडर घालत आहे, तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची वापरली तरी चालेल. जिरे पावडर, धना पावडर, एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा सोडा घालत आहे. मॅगी मसाला घालत आहे पूर्ण. या ठिकाणी कांदा घालून घेत आहे. कांदा तुम्ही बारीक पण चिरा, मी उभा चिरलेला आहे. कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, अजून आपल्याला वाटत आहे की घट्टच आहे, हे आपल्याला पातळ हवंय, त्यासाठी आपण याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून पातळ करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा एवढं पातळ केलेलं आहे आपण. तर या ठिकाणी आपल्या पिठाचा अंदाज आलेला आहे किती झाले, त्याच्यानुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घाला तुम्ही. मीठ उशिरा घालण्याचं कारण की आपल्याला म्हणजे अंदाज येतो, आपली भाजी जी आहे खारट होत नाही, म्हणजे अंदाज आला की आपण मीठ बरोबर तेवढंच टाकतो. मग हे बघा आपले तयार झालेलं आहे पूर्ण. या ठिकाणी मी ब्रेड घेतला आहे, आपण ब्रेडपासून बनवणार आहोत. या ठिकाणी तवा घेतला आहे आणि तव्याला तेल लावून गरम केलेला आहे. हे डायरेक्ट ओतच आहे, ते आपोआप पसरतं, त्याला पसरवायची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त असं ब्रेड आपलं सोडायचं आणि सोडून पुन्हा उचलून पुन्हा असं पलटी करून टाकायचं आणि साईडचे जे किनारी आहेत त्याला अशा दाबायच्या. हे चार कोणे जे आहेत त्याच्यावरती फोल्ड करायचे. हे पाहू शकता तुम्ही, सगळे कोपरे आपण फोल्ड करून घेतलेले. आता वरतून तेल घालत आहे, म्हणजे आपण पलटी केल्यानंतर ते चिकटणार नाही तव्याला.
हे बघा, आता हे सरकत आहे, म्हणजे आपण ह्याला पलटी करून घेऊ शकतो. पलटी करूयात. हे बघा, दिसायला एवढं सुंदर आहे आणि चव पण खूप लागते बरं का छान. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. झटपट बनतो पण आणि कमी साहित्यामध्ये आणि चवीला खूप सुंदर. याला फक्त आहे ना मोठ्या गॅसवर नाही शेकायचं, छोट्या गॅसवर शेकायचं, तेव्हा हे ऑमलेटसारखं दिसेल बघा. तर तुम्ही मोठ्या गॅसवर शेकलत ना तर मग तुम्हाला ते ह्याच्यासारखं दिसणार. पलटी करून बघूयात आपण. बघा वाटतंय ना ऑमलेटसारखं, बघा तुम्ही जवळून पाहू शकता. हे बघा किती सुंदर वाटतंय ना ऑमलेटसारखं. तुम्ही या ठिकाणी याला बटर तूप पण लावू शकता, त्याने अजून टेस्ट वाढेल. आणि मी या ठिकाणी मैद्याचा वापर नाही केला, बरेचसे लोक मैद्यामध्ये बनवतात. मी या ठिकाणी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे आपल्याला आरोग्यास पण काही हानिकारक नाही, पचनासही हलकं आणि चवीला पण सुंदर. हे बघा, हे तयारच आहे आपलं ब्रेड ऑमलेट, शाकाहारी ऑमलेट आपलं अंड न टाकता बिना अंड्याचं आपलं हे ऑमलेट तयार आहे. आता ह्याला आपण काढून घेऊयात. हे बघा, आपलं ब्रेड ऑमलेट तयार आहे. आता आपण दुसरी एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. ही पद्धत जर वाटत असेल की हार्ड आहे तर दुसरी पद्धत सोपी सांगते. त्या आता बघूया आपण दुसरी पद्धत काय, तुम्ही त्या पद्धतीने ट्राय करा. पद्धत अशी, दुसरी पद्धत अशी की याच्यावरती फक्त हे ओतायचं आहे आपल्याला आणि ह्या ठिकाणी फक्त पलटी करायचंय. हे दुसरं पण टाकून घेत आहे बघा, आणि याच्यावरतून सोडायचं आहे. हे बघा, दोघांवरती पण मी ओतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला पलटी करून घ्यायचं. फक्त ह्याला तळ भाजताना हे फक्त कमी गॅसवर भाजायचं आहे. आता आपण पलटी करून बघूयात. हे बघा किती मस्त दिसते बघा, असं वाटतंय ना पूर्ण अंड्याचंच बनवलेलं आहे बघा. पण हे अंड्याचं नाही, बेसन पीठचं बनवलेलं आहे आपण आणि तांदळाचं पीठ टाकून. तुम्हाला जी मेथड सोपी वाटेल तुम्ही त्या मेथडने करा. मी तुम्हाला दोन मेथड दाखवलेले आहेत, दोन्ही पण सोपेच आहे, पण तुम्हाला जी सोपी वाटेल त्याने तुम्ही करा. आणि हे चवीला खूप छान लागतं आणि बनतंही झटपट. टिफिनला पण देऊ शकता, दुपारी खाऊ शकता आणि प्रवासातही घेऊ घेऊन जाऊ शकता. तुम्ही कुठे बाहेर पिकनिक जाणार असाल तेव्हा पण तुम्ही हा पिकनिकला पण सोबत घेऊन जाऊ शकता. आणि ब्रेड न घालता पण तुम्ही फक्त असं पसरून असंही तुम्ही म्हणजे अंड्याच्या पोळीसारखं असंही तुम्ही खाऊ शकता. हे बघा, ते वर जर सुकलेलं वाटत आहे आपल्याला. सुकल्यानंतर काय करायचं, अल्लात घालायचं उलातनं, किंवा तुम्ही चमचा म्हणा आणि त्याला पलटी करून घेणार आहोत सावकाशपणे. हे बघा, वाटत आहे ना अंड्याची पोळी. आता आपण पलटी करून बघूया त्याला. हे बघा, वाटत आहे ना हुबेहूब अंड्याची पोळी. बघा तुम्ही पाहू शकता, पण ही अंड्याची पोळी नाहीये, आपण बेसन आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेलं आहे बघा. मैद्याचा पण वापर नाही केलेला, पण हे चवीला खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, मी नेहमी बनवते आणि बनतही झटपट आणि खायलाही मस्त चटपटीत लागतं. आणि हे बघा, आपण कांदा जो आहे ना उभा घातल्यामुळे तो पण किती सुंदर वाटत आहे, तो पण खरपूस भाजलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात.
हे बघा, अशा प्रकारे बिना अंड्याचं मी हे ऑमलेट बनवलं आहे, ब्रेड ऑमलेट. बघा किती सुंदर दिसत आहे. याच पद्धतीने तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा. पूर्ण परिवारासाठी बनते, झटपट बनते आणि चवीला पण छान लागते. तुम्ही याचे बघा असं सँडविचसारखे पण कट करू शकता. हे बघा दिसायला कसं दिसत आहे सुंदर. आणि हे बघा असंही कट करू शकता आणि ह्या शेपमध्ये कट करू शकता. तुम्हाला जो शेप आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करा. आणि ही पोळी आपली बिना अंड्याची पोळी. हे बघा संपूर्ण परिवाराला पण पुरेल आणि पुरून उरेल उरून पण राहील एवढी याची रेसिपी येतं, म्हणजे एवढ्याचं बॅटर तयार होतं, रेसिपी एवढी बनते. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ही अशी गोष्ट आहे तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता, झटपट तयार होते. तुम्ही पिकनिकलाही नेऊ शकता, टिफिनलाही नेऊ शकता आणि इतर वेळेस कुठल्याही रिकाम्या वेळेत पण तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.